वाचन चळवळीला सक्षम करण्यासाठी आणि पुण्याला नवी ओळख देण्यासाठी फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर होणाऱ्या पुणे पुस्तक महोत्सवाचे उद्घाटन राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शनिवारी 14 डिसेंबरला सायंकाळी 5 वाजता होणार आहे. मुख्यमंत्री झाल्यावर देवेंद्र फडणवीस यांना पहिलाच पुणे दौरा असल्याने सर्वांनाच उत्सुकता आहे. त्यामुळे उद्घाटन समारंभाला पुणेकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन पुणे पुस्तक महोत्सवाचे मुख्य संयोजक राजेश पांडे यांनी मंगळवारी केले.
पुणेकर वाचत आहे कार्यक्रम खरंच पुणेकरांचा एक मोठा सहभाग नोंदवणारा होईल असा मला विश्वास वाटतो. सोसायटी आहे, मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. काही हजारो संस्था मेट्रो आहे, स्टेशन आहे, शिवाजीनगर स्टेशन आहे, जेल आहे, ऑफिसेस तिला अधिक बळकट करा. पुस्तक महोत्सवाचं यश यातच आहे की जास्तीत जास्त कशा प्रकारे वाचन करतात. मला वाटतं की एक खूप मोठा रिसर्च या मुवमेंटमधनं समोर येणार. आता शांतता पुणेकर वाचत आहे हा कार्यक्रम आपला आहे. प्रचंड प्रतिसाद मिळतोय. कमान केली आहे. एक कर्टन म्हणून कार्यक्रम आपण छोटासा कार्यक्रम औपचारिक त्या ठिकाणी करतो आहोत. अत्यंत ऐतिहासिक कार्यक्रम उद्याचा होणार आहे आणि आपणही बघाल की पुणेकर जिथे आहे तिथे वाचत असतील अशा प्रकारे. पुणे पुस्तक महोत्सवाला सुरुवात होते आहे. उद्या सकाळी 12 वाजता म्हणजे 11 तारखेला शांतता पुणेकर वाचत आहे हा एक पुस्तक महोत्सवाच्या अभियानातला एक भाग म्हणून कार्यक्रम आहे. सर्व पुणेकरांना माझं आव्हान आहे, उद्या दुपारी 12 वाजता आपण जिथे असाल, ज्या स्थितीत असाल, ज्या कार्यक्रमात असाल, त्या सगळ्या ठिकाणी किमान 1 तास काहीतरी वाचावा. पण या वाचन संस्कृतीला बळकट करण्यासाठी हे आपण अभियान राबवतो आहे. सर्व सामाजिक संस्था, सर्व राजकीय पक्ष, सर्व आर्थिक व्यावसायिक संघटना, सर्व प्रशासकीय संस्था, सर्व समाजातले घटक हे याच्यात सहभागी होत आहेत. प्रचंड प्रतिसाद आहे. मला खात्री आहे की उद्याच्या या शांतता पुणेकर वाचता या कार्यक्रमात लाखो लोक सहभागी होतील आणि या चळवळीला अधिक बळकट करतील. एक आकर्षक कमानीचं आज उद्घाटन प्रवेशद्वाराचं आज या ठिकाणी होतं आहे. 14 तारखेला औपचारिक उद्घाटन पुस्तक महोत्सवाचं संध्याकाळी 5 वाजता होणार आहे. त्याला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी त्याला उपस्थित राहणार आहे. त्यांच्या शुभ हस्ते आपल्या या पुस्तक महोत्सवाला सुरुवात होणार आहे. मला वाटतं पुणेकरांनी 14पासून या पुस्तक महोत्सवाचा पूर्ण लाभ घ्यावा एवढं आवाहन करतो.
पण अतिशय सुंदर होती, म्हणजे पुस्तकांची कमान आणि त्या कमानीच्या मागे लोक बॅनर घेऊन उभे होते. उद्या जे पुस्तकाचं वाचन होणार आहे त्या संदर्भात ते बॅनर होतं आणि 14 ते 22 तारखेपर्यंत जे इथे मोठा ग्रंथ महोत्सव भरणार आहे, बुक फेस्टिवल, त्याला सगळ्यांनी यावं अशी माझी नक्की विनंती आहे.
सर्वांनी वाचन करताना एक लक्षात ठेवावं आहे की लक्ष्मी रोडच्या लोकांनी बँकेचं पासबुक वाचलं तरी चालेल, पण काहीतरी वाचलं पाहिजे. धन्यवाद. हां, मी सांगितलं ना, तुम्ही बॅलन्स शीट वाचलं तरी चालेल, बँक पासबुक वाचलं तरी चालेल, पण काहीतरी वाचा एवढं. ठीक आहे.